अरबाजने कस का केली घरात तोडफोड, या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहोत. सगळ्यात पहिले छोटीशी विनंती, व्हिडिओ नाही ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, घरात नाही का पंचनामा टास्क चालले आणि या टास्कमध्ये तेव्हा निकी तंबोलीची बारी येते ना, तर बिग बॉसनं नाही का निकी तंबोलीला सवाल केले, निकी काय या तुम्ही घरात मनापासून सॉरी मागता या नाही सगळ्या सदस्याला? तरी तर निकीचे म्हणणं होतं की हां बिग बॉस, मी मनापासूनच माफी मागतो. मग टीम बी जी आहे, टीम बी जे आहे घरात अभिजीतची टीम प्रचंड रागामध्ये आली. त्यांचं हे म्हणणं होतं की निकी मनापासून माफी कदाचित मागणार, ते फक्त बीबी करन्सी जिकायसाठी खोटं बोलते. मग इथे नाही का मित्रांनो, या टास्कमध्ये खतरनाक कल्ला पण होते. या रूममधून जसे निकी तंबोली बाहेर येते ना, ते डायरेक्ट अभिजीत पशी जाते, त्याला एक्सप्लेन करते की यार सॉरी, मला माफ कर, मी नाही काय बीबी करन्सीसाठी असं म्हणलो, मग म्हणणं असं काय नव्हतं, मी मनापासूनच माफी मागतो. अभिजीतचं म्हणणं होतं की नाही, तू मनापासून माफी कधीच मागणार, कोणाशीच मागली नाहीस. इथे निकी तंबोली एक्सप्लेन करू लागली. अरबाज पटेलला हेच आवडलं नाही. अरबाजचं म्हणणं होतं की तू बार बार जाऊन त्याच्यापाशी एक्सप्लेन करतोस, गरजच काय आहे त्याला बार बार एक्सप्लेन करायची? ते तुझं स्वतःचं म्हणणं निर्णय आहे ना, तर त्याच्यावर ठाम ना तू, तुला एक्सप्लेन करायची गरजच नाही, तू त्याच्यापाशी कस का जातोस? याच्यासाठी मित्रांनो इथं अरबाज पटेल फार रागवलेत, तोडफोड करायला आलेत आणि निकी तंबोलीला इथं आजच्या एपिसोडमध्ये बजवणार आहे. तर आजचा एपिसोड मिस करू नका. अरबाजचं एकच म्हणणं होतं की तू नाही काय अभिजीत पशी गेलीच का एक्सप्लेन करायला. मित्रांनो, आजचा एपिसोड बघायला मजा येणार आहे. तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे मला कॉमेंटमध्ये सांगून जा.